नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
जयंत व जानूची होणार आता समोरासमोर भेट, तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की लक्ष्मी आणि श्रीनिवास हे दोघांनी देखील आता आशा सोडून दिलेली असते की त्यांची जानू ह्या जगामध्ये जिवंत आहे ती. त्याच्यामुळे त्या दोघांनी देखील डिसाईड केलेलं असतं की त्यांची जानू आता ह्या जगामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे ते देखील आता खूप दुःखी असतात, रडत असतात, हे तुम्ही पाहिलंच असेल. पण एवढं सगळं झाल्याच्या नंतर तरी एकीकडे तुम्ही बघितलंच असेल की सिद्धूच्या घरी खूप मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. कारण की सिद्धू आणि भावना दोघंजण देखील आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. कारण देखील तुम्हाला माहीतच आहे की आनंदी आनंदी म्हणते की आता मला चक्क हॉस्टेलला सोडा आणि मी तिकडेच राहील. कारण की तुम्हाला माहीतच आहे की आनंदी लहान असती आणि ती असं अचानक बोर्डिंगला जायचं म्हणल्यामुळे सगळ्यांना धक्का बसणं साहजिकच आहे. तर सिद्धू आणि भावनाला कळतं की घरामध्ये असं काहीतरी घडलेलं आहे. त्याच्यामुळे आनंदी विचार करते की तिला आता बोर्डिंगलाच गेलं पाहिजे. आणि सिद्धूच्या आईची देखील हीच इच्छा असते की रेणुकाचीच म्हणजे की आता सिद्धू आणि भावना या दोघांनी देखील त्यांच्या बाळाचा विचार केला पाहिजे. अजूनपर्यंत त्यांनी त्यांच्या बाळाचा विचार नाही केला आणि जर आनंदी त्यांच्यापाशीच राहिली तर ते कधी देखील त्यांच्या बाळाचा विचार करणार नाही. हाच टेन्शन मात्र सगळ्यात जास्त रेणुकाला येत असतं. आणि पुढे घडतं देखील तसंच की आता रेणुका असं विचार करत असते, पण त्याच्यानंतर सिद्धू स्वतः म्हणतो की आता उद्या आम्हाला ना काही जरी केल्या कुठल्या तरी परिस्थितीमध्ये आनंदीला बोर्डिंगला सोडायचं आहे, कारण की तिला आता बोर्डिंगला जायची इच्छा झालेली आहे. तर हे सगळं ऐकून रेणुकाला आनंद होतोय, तुम्ही पाहिलंच असेल. पण आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर एकीकडे रेणुकाला वाईट देखील वाटत असतं की मी एक आई असून मी किती कठोर काळजाची आहे, कारण की मला असे निर्णय का घ्यावे लागत आहेत, देव माझी का परीक्षा घेतोय. तर तुम्ही पाहिलंच असेल की संतोष आता जयंतच्या घरी गेलेला असतो आणि संतोषची अशी काही फजिती झालेली असते की संतोषला देखील कळालेलं असतं की हा जयंत म्हणजे पागल नाही तर पूर्ण सायकोच आहे आणि अशा लोकांसोबत कोण राहील बाबा, माझी बहीण कशी याच्यासोबत संसार करायची काय माहीत. त्याच्यामुळे संतोष म्हणतो की मला लवकरात लवकर इथून सटकलं पाहिजे, कारण की संतोषच्या बऱ्याच काही गोष्टी लक्षात आलेल्या असतात ह्या जयंतबाबतच्या. कारण की संतोषला कळतं की हा जयंत चक्क वेड्यासारखा वागतोय, म्हणजे हा जयंतला वेड देखील लागलेला आहे. त्याच्यामुळे ह्या जयंतच्या सोबत कोणी देखील राहू शकत नाही. त्याच्यामुळे संतोष ठरवतो की आपण इथून कल्टी मारूया, कारण की जयंत एकदा इथे आला की आपल्याला जाऊन देणार नाही. त्याच्यामुळे संतोष म्हणतो की आपण इथून कल्टी मारूया. तर संतोष आता तिथून कल्टी मारायच्या विचारात असतो. तर प्रॉब्लेम एवढा मोठा झालेला असतो की तुम्हाला माहितीच आहे आपल्या वेंकीला चुकीच्या केसमध्ये अडकवलेलं असतं. पण ह्या सगळ्याच्या पाठीमागे कोण असतं? अधिराज आणि संपत. ह्या दोघांना देखील कळालेलं असतं की आपण ज्या खो एका केसच्या आतमध्ये ज्या व्यक्तीला आतमध्ये केलेलं आहे ना त्या सगळ्याच्या आतमध्ये कोण गेला आहे, वेंकी. म्हणजेच त्यावेळेस मात्र संपतच्या आणि अधिराजच्या पायाखालची जमीन सरकते. आता भावनाचा मोठा भाऊ म्हणजेच वेंकी जर पोलिसांच्या तावडीत आहे तर सिद्धूला कळायच्या आत आपल्याला त्याला बाहेर काढावं लागेल आणि जर त्याला आपण बाहेर नाही काढलं तर सिद्धूला कळेल आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होईल आणि आपलं सत्य जर उघडकीस आलं तर आपली आमदारकी धोक्यात येऊ शकते, कारण की सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तिथेच झालेला असतो. आणि तुम्हाला माहितीच आहे की सिद्धू आता पुण्याला गेलेला असतो, कारण की सिद्धूच्या पाठीमागे खूप मोठं टेन्शन आणि काम असतं. तुम्हाला माहितीच आहे की भावनाच्या घरच्यांना देखील त्याला भेटायचं असतं आणि तसंच जयंतला देखील भेटायचं असतं. पण एवढं सगळं होत असताना मात्र आनंदीला तो बोर्डिंगला देखील सोडायला जातो आणि त्याला वाईट तर वाटतंच आता, कारण की सिद्धूने त्या शेवटी आनंदीला स्वतःची मुलगी मानलेली असतं, त्याच्यामुळे त्याला वाईट वाटणं साहजिकच असतं आणि भावना देखील त्याच्यासोबत असते, त्याच्यामुळे ते टेन्शन देखील एवढं घेत नसतो. पण एवढं सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला माहीत आहे का, कारण की सिद्धू आणि भावना दोघेजण सोबत जातात त्यावेळेस मात्र ते दोघंजण एका विषयावरती बोलत असतात, ते म्हणजे त्यांना देखील कळतं की आता जयंत जसा वाटतो एवढा साधासुद्धा माणूस नाही आहे, कारण की जानू गेल्यापासून जयंत वेड्यासारखा करतो हे तर साहजिकच आहे. पण जानू ही जयंतपासून दूर झालीच कसं काय, कारण की असं काहीतरी घडलं असणार आहे त्या ठिकाणी किंवा त्या क्रूजवरती त्या रिसॉर्टमध्ये असं काय ना काय दोघांमध्ये काहीतरी घडलेलं आहे, ते आपल्याला जयंत सांगत नाही आणि तो आपल्यापासून लपवतोय. हे सगळं सिद्धूला भावना सांगत असते आणि सिद्धू म्हणतो की काळजी करू नको, मी काही जरी केलं तरी जयंतची पूर्णपणे शहानिशा करेल आणि त्याच्याकडून सगळी काही माहिती काढूनच घेईल. तर आता तुम्ही पुढे बघसालच की आता एकीकडे हा जयंत वेड्यासारखा वागत असतो आणि कधी कधी म्हणत असतो की जे झालं ते चांगल्यासाठीच झालं, कारण की जानू माझ्या आयुष्यातून अशी गेली ना का तिच्या मॅडकडे गेली हे देखील जयंतला डाऊट यायला सुरुवात झालेली असते. आणि मॅड म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही मित्रांनो, तो म्हणजे आपला विश्वास असतो. इकडे बिचारा विश्वाची हालत तर खराब झालेली असते, पण घरच्यांनी सांगितलेलं असतं की आता घरात लग्नाची तयारी सुरू केली पाहिजे, कारण की विश्वाचं आणि सईचं लग्न जवळ आलेलं असतं. त्याच्यामुळे सगळेजण म्हणत असतात की आता लग्नाची तयारी तर जोरदार सुरू केलीच पाहिजे. आणि तुम्हाला माहितीच आहे की विश्वाची आई आणि बाबा किती चांगले असतात, कारण की दोघांनी देखील आपल्या म्हणजेच आपल्या जानूला राहण्यासाठी जी काही खोली दिलेली असते ती सगळी जानूने आपल्या सजवलेली देखील असते. त्याच्यामुळे विश्वाची आई तर चांगलीच इम्प्रेस झालेली असते. पण विश्वाच्या आईच्या लक्षात एक गोष्ट आलेली असते की जानू खोटं बोलते, कारण की जानूने ह्यांना खरं सत्य अजूनपर्यंत सांगितलेलं नसतंच की ती कोणत्या गावातून आली, ती कुठून आली, काहीच तिने पुरावा सांगितलेला नसतो. आणि जानूच्या देखील डोक्यात एकच आयडिया असते की कोणाला देखील आपल्याबाबत थोडी देखील माहिती कळून द्यायची नाही. एकदा का ह्यांना जर माहिती कळाली की ती जयंतला कळल्याशिवाय राहणार नाही आणि जयंतला जर कळाली की तो इथे येईल आणि मला घेऊन गेल्याशिवाय देखील राहणार नाही. पण ही जी भीती जानूच्या मनामध्ये आहे तीच आता पुढं खरं सत्यात उतरते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की हा जयंत एवढा वेडा असतो की त्याच्या डोक्यात जे येईल ते ते करायला तो पुढे मागं बघत नाही. आणि तो हेच सगळं करण्यासाठी तुम्ही बघसालच की आता चक्क तो विश्वाच्या घरी जाणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे की आपली जानू गॅरेजच्या साईडला राहते, त्याच्यामुळे जानू तिथं आहे हे तर त्याला अजिबात देखील कळत नाही. आणि त्यावेळेस मात्र विश्वा ज्यावेळेस जयंतला बघतो त्यावेळेस मात्र विश्वाच्या पायाखालची जमीन सरकते, कारण की याच्या अगोदर देखील विश्वा आणि जयंतची भेट झालेली आहे आणि जयंतला देखील माहीत असतं की विश्वा कसा आहे आणि विश्वाने देखील चांगल्याच प्रकारे जयंतला ओळखलेला असतो, कारण की हा जयंत जानूसोबत कसा वागतो, त्यांनी काय काय केलं हे सगळं विश्वाला देखील माहीत असतं. आणि विश्वाचं ज्या मुलीवरती प्रेम होतं ती म्हणजे जानू, ती जयंतची बायको झालेली असते. त्याच्यामुळे विश्वाच्या डोक्यामध्ये देखील खूप राग असतो आणि विश्वाला तर वाटत असतं की माझ्या जानूला ह्यानीच गायब केलं आहे, त्याच्यामुळे विश्वाचा राग येणं हे साहजिकच असतं.
पण तुम्हाला माहीत आहे का, त्याच घरामध्ये आपली जानू देखील राहते, पण ती कोणाला देखील माहीत नाही ती जानूच आहे म्हणून, कारण की तिने तिचं नाव बदलून तनुजा ठेवलेलं असतं. त्याच्यामुळे तिला देखील वाटत असतं की ती कोणाच्या समोर येणार नाही, पण इथेच चुकतं सगळं. लक्ष्मी आणि श्रीनिवास तर एकीकडे त्यांनी सगळ्या त्यांच्या इच्छा होप सगळ्या सोडून दिलेल्या असतात, पण त्यांना वाटतं की आता किती दिवस ह्या दुःखामध्ये राहायचं, कारण की लक्ष्मीचं आईचं काळीज आहे, त्याच्यामुळे तिच्याबरोबर जे घडतंय ते पूर्ण चुकीचंच आहे, आपल्याला देखील माहीतच आहे. पण आता एवढं सगळं घडून तरी देखील तुम्हाला माहीत आहे का श्रीनिवास किती स्ट्रॉंग असतो, कारण की श्रीनिवास तरी एक बाप असला तरी तो किती मोठं दुःख पचवत असतो हे फक्त त्याचं त्यालाच माहीत असतं. त्याच्यामुळे श्रीनिवासला देखील माहीत असतं की आपण जेवढ्या काय आतापर्यंत आयुष्यामध्ये चुका केल्या त्या इथून पुढे करायचं नाही. म्हणजेच लक्ष्मीला आपण एवढे दिवस झालं तिच्या भावापासून, माझ्यामुळेच खास करून लक्ष्मीचं आणि तिच्या भावाचं नातं तुटलेलं आहे, ते मी काही जरी केलं तरी तिच्या आयुष्यामध्ये परत दुःख दुःख देणार नाही आणि मी त्या दोघांची देखील लवकरात लवकर भेट करून देईल, कारण की मी स्वतः जाईल, कितीतरी वेळा तिथे जाऊन माफी मागेल, पण माझ्या लक्ष्मीचं आणि तिच्या भावाचं जे काही नातं आहे ते पुन्हा मी जोडल्याशिवाय राहणार नाही. पण मित्रांनो पुढे आता तुम्ही बघचालच की विश्वाच्या लग्नाची जोरदार जी तयारी चालू केलेली असते, पण त्यामध्ये विश्वास सोडलं तर घरातील सगळेजण खुश असतात, कारण की सगळ्यांनाच आनंद झालेला असतो. पण जानूला देखील माहीत नसतं की त्या घरामध्ये लग्नाची तयारी आहे, त्यांच्या मुलाची तयारी आहे, पण तो मुलगा म्हणजे विश्व आहे हे जानूला माहीतच नसतं, कारण की जानूने अजूनपर्यंत विश्वाला पाहिलेलंच नसतं आणि विश्वाने देखील अजूनपर्यंत त्या घरामध्ये नवीन आलेली मुलगी राहिला आहे तिला पाहिलेलंच नसतं. कारण की अशी कित्येक तरी वेळ येते आणि प्रसंग देखील येतात की विश्वा त्या मुलीच्या जवळ जाण्याचा म्हणजेच आपल्या जवळ जानूच्या आसपास जायचा प्रयत्न करतो, पण तेवढ्यात तो तिथपर्यंत जात नाही आणि तिचा चेहराच बघत नाही. त्याच्यामुळे विश्वाला देखील माहीत नसतं की जानू इथं आहे म्हणून. आणि विश्वाच्या लग्नासाठी आता सगळेजण येणार आणि त्याचमध्ये हा जयंत देखील येतो. आणि मित्रांनो आता तुम्हाला लवकरच पुढे हा ट्विस्ट पाहायला भेटेल की जयंतला जानू दिसते आणि आपल्या जानूला देखील जयंत दिसतो. आता एवढा मोठा ट्विस्ट आहे की ह्यामध्ये आता जयंत आणि जानू समोरासमोर येणार आहे. पण तुम्हाला माहितीच आहे की जानू गेल्यापासून जयंत वेड्यासारखा करतोय, त्याच्यामुळे त्याच्यावरती कोणी देखील विश्वास ठेवत नसतं, कारण की जयंतला सगळीकडे जानूच दिसत असते. कोणती जरी मुलगी पाहिली तरी तो जानू जानूच म्हणत असतो. त्याच्यामुळे जानू तिथून खरोखर गायब होते आणि सगळ्या लोकांना जयंत म्हणतो की इथे माझी जानू होती, जानू होती, पण त्यावेळेस मात्र तुम्हाला माहितीच आहे तिचं नाव तनुजा आहे तिकडे. त्याच्यामुळे जयंतवरती कोणी देखील विश्वास ठेवत नाही. पण जयंत परत वेड्यासारखा करतो आणि सगळीकडे आपल्या जानूला शोधू लागतो. पण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, पुढे जाऊन जर खरोखरच ह्या जयंतची आणि जानूची एकमेकांसमोर जर भेट झाली आणि जयंतनी जानूला जर पकडलं तर जानूला माहीत असतं की हा जयंत परत मला पहिल्यासारखाच टॉर्चर करेल आणि पहिल्यासारखं सगळं काय करेल. त्याच्यामुळे ती म्हणत असते की काही जरी झालं तरी आता मी इथे देखील राहणार नाही आणि ते इथून निघून जाणार. आणि मित्रांनो त्याच्यानंतर परत विश्वाची आणि तिची देखील भेट तेव्हाच होते. तर आता खूप सारे ट्विस्ट पुढे येणार आहेत, ते सगळं पाहण्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ आता कुठून बघताय प्लीज तुमच्या गावाचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं काय असेल ते नाव कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.